भेटी लागी जीवा लागलीसे आस.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
गोंदवलेकर महाराजांची palkhi pandharpurकडे चाललेली आहे. आज पालखीचा तिसरा दिवस, दुसरा दिवस या मुक्कामामध्ये पिलीवमध्ये जवाहर शेतकी विद्यालयामध्ये ही palkhi मुक्कामाला होती. याच दरम्यान या पालखीमध्ये असणारे सर्व वारकरी या वारकऱ्यांच्या सेवेसाठी त्यांचं साहित्य ठेवण्यासाठी 7 ट्रक या ठिकाणी आहेत आणि त्यांचे सर्व मालक आणि चालक आपल्या समेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय नाव आपलं?
अंकुश पांडुरंग पिशे, म्हसवड.
म्हसवड.
हा.
आपले किती गाड्या आहेत त्याच्यामध्ये?
आपल्या आमच्या टोटल मित्राच्या धरून 6 गाड्या आहेत, आमच्या 7 गाड्या आहेत.
आणि दरवर्षी या गाड्या तुमच्या असतात?
दरवर्षी असते. त्यात 12-13 वर्ष झाले आम्ही असंच मोफत गाड्या देतो त्यांना.
5 दिवसाचं भाडं घेता का काय?
नाही घेत नाही अजिबात नाही. आणि मला मोफत आहे.
गाडी मोफत? डिझेल?
डिझेल आम्ही स्वतः टाकतो, सगळं करतो आम्ही स्वतः.
ती महाराजांची सेवा म्हणून तुम्ही करताय.
हा, महाराजांची सेवा म्हणून करतो आम्ही.
आणि साधारण तुमच्या गाडीमध्ये किती लोकांचं साहित्य आहे एका गाडीमध्ये?
5-50 लोकांचे जास्त साहित्य असते.
असं. त्या लोकांत त्यातला एखादा माणूस साहित्य ठेवायला आला किंवा उशीर झाला तर तुम्ही चिडचिड वगैरे काय करता का?
हा. नाही नाही, काही नाही, काही नाही. आम्ही उठलो ठेवू लागतो त्यांना, सहकार्य करतो त्यांचे त्यांना.
दुसरे मालक आपल्या समेत आहेत. माऊली रामकृष्ण हरी, नाव सांगा आपलं.
दत्ता भांडवले.
गाव?
डेंगिरवाडी.
तुमची पण गाडी आहे?
हा.
आणि तुम्ही स्वतः गाडीचे मालक आहात?
मी ड्रायव्हर आहे गाडीचा.
आणि तुमचे मालक?
मालक समोर मी आहेत संघ गाडीच्या.
हा. किती वर्ष करताय वारीमध्ये सेवा?
5-6 वर्ष झाले.
काही वारकऱ्यांचा त्रास तुम्हाला?
काही नाही त्रास.
तुमचा त्यांना?
आमचाही काही नाही त्रास.
तुम्ही त्यांना साहित्य ठेवायला मदत करता?
हो, मदत करतो.
अजून एक या वारीमध्ये एक गाडीचे मालक आपल्या समेत आहेत. माऊली ड्रायव्हर, नाव सांगा.
ड्रायव्हर. महादेव बाबा मेंढापुरे.
मेंढापुरे. गाव कोणतं?
म्हसवड.
किती वर्ष ड्रायव्हिंग करताय?
12-13 वर्ष झाली.
आता तुमचं वय किती झालंय?
मला 58.
58. आणि महाराजांच्या सेवेमध्ये गाड्या येतात तेव्हापासून तुम्ही आहात.
हा.
काय अनुभव तुमचा?
अनुभव न्यायचे आणायचे सामान आपलं भरणे, मदत करू लागणे, सेवा करणे.
या दरम्यान या सगळ्या सेवेमध्ये तुम्ही महाराजांचं नाम घेता?
हा.
काय घेता?
श्रीराम.
श्रीराम जयराम.
जय जय राम.
आणखी एक मालक गाडीचे आपल्या समेत आहेत. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आनंद दत्तू नागरगोजे, राहणार धामणी. आपली गाडी महाराजांच्या माल सेवेसाठी आहे. आपण शिदेसाठी गाडी दिलेली आहे. आपण महाराजांसाठी खूप प्रयत्न करतो आणि सेवा करायसाठी इच्छुक आहे.
तुमच्या गाडीमध्ये शिदा आहे म्हणजे साधारण काय काय ते कुठून आणलेला आहे तो?
गोंदवले ट्रस्टीमधून असतो, ते जेवणासाठी वापरला जातो.
आणि तिथं तुमच्या जोडीला कोण आहे गाडीमध्ये आणखी?
गाडीमध्ये आचार्य आहेत, पुजारी आहेत,
तुम्ही आता गाडीचं चालक म्हणून आहात तिथं?
मालक म्हणून आहे.
तेच ना, मालक आणि चालक आपणच आहात.
मालक आणि चालक आहे.
तुमच्या जोडीला आणखी कोण घेतलेलं आहे का चालक म्हणून?
नाही कोण.
बर, खूप छान सेवा करताय. माऊली, आपलं नाव सांगा.
अमोल पिसे, म्हसवड.
म्हसवड. तुमची ट्रक आहे?
बारकी गाडी.
बरं बरं बरं. त्या गाडीमध्ये काय आहे?
हेच आहेत, वारकरीच आहेत सगळे.
वारकऱ्यांचं साहित्य आहे, वारकरी बसतात.
साहित्य आहे, वारकरी. हा.
किती वर्ष झाले सेवा देत आहे?
5 वर्ष झाली.
वा वा, छान. माऊली, आपलं नाव सांगा.
सुभाष सोपान विरकर, म्हसवड.
गाव कोणतं? आपली गाडी कुठे आहे?
काय
हा. किती वर्ष झाले सेवा देत आहे माऊलींच्या palkhi?
आपण 10-11 वर्ष झाले.
वा. काय अनुभव आला तुम्हाला 10-11 वर्षामध्ये?
भरपूर अनुभव आला आपल्याला, झाला. अडचणी येऊ शकत नाही आपल्या कुठल्या गोष्टी.
अडचण येऊ शकत नाही. माऊलीच्या palkhi सोहळ्याला गाडी दिल्यानंतर palkhi सोहळा संपल्यानंतर तुमच्या गाड्या कुठे जातात?
घरीच असते, आमची वीटभट्टी आहे,
हा, असे बाहेर लाईन वरती नाही, हा.
लाईनवर बी असते. घरचा आपला स्वतः धंदा आहे.
हे सर्व गाडीचे चालक आणि मालक महाराजांच्या पालखीमध्ये सेवा देतात. अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये अगदी वारकऱ्यांची सेवा हीच महाराजांची सेवा समजून हे वारीमध्ये यांच्या गाड्या विनामूल्य देत असतात. गाड्या सजवणं, गाड्यांना हार घालणं, गाड्या पुसणं, जरी गाडीचे मालक असले तरी ते सर्व कार्य स्वतः करतात. आणि ते करत असताना महाराजांनी दिलेलं नाम श्रीराम जय राम जय जय राम या सर्वांच्या मुखामध्ये असतंय. श्रीराम जय राम रामकृष्ण.
भेटी लागी जीवा लागली से आस.